आज आपण कोबीपासून कुरकुरीत असे अजिबात तेलकट न होणारे वडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो कोबी स्वच्छ धुवून उभा पातळ चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण एकदम पातळ असा कोबी चिरून घेतलेला आहे. कोबी शक्यतो पातळ चिरायचा आहे. आता त्यामध्ये इथे मी काही पीठ टाकणार आहे. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरचा देखील वापर करू शकता, त्यामुळे आपले वडे छान कुरकुरीत असे तयार होतात. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी इथे एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. इथे कोथिंबीरीचा वापर थोडा जास्तच करायचा, त्यामुळे आपल्या वड्यांना छान अशी चव येते. इथे आता मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सर्व जिन्नस छान असे आपण एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. कोबीला स्वतःचेच पाणी सुटते, त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी हे सर्व जिन्नस छान हातानेच एकजीव करून घेत आहे. कोबीला स्वतःचेच पाणी सुटते, त्यामुळे त्यात पाणी टाकायची गरज लागत नाही. इथे सर्व मिश्रण छान असं मी एकजीव करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की कोबीला आपोआप पाणी सुटायला लागलेलं आहे. इथे मी छान असा कोबीचा गोळा तयार करून घेतला आहे. इथे मी आणखीन पाव पी कप बेसन पीठ वापरलेलं आहे. आता हाताला थोडं पाणी किंवा तेल लावायचं आणि त्याचे पातळ पातळ वडे इथे आपण थापून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी पातळ असे वडे थापून घेतलेले आहेत. आता कढईत तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे केलेले वडे आपण सोडून घ्यायचे. इथे मीडियम फ्लेमवर छान असे वडे दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे मीडियम फ्लेमवरच तळायचे, जेणेकरून ते आतून देखील छान तळले जातात, ते कच्चे राहायला नको. इथे तुम्ही पाहू शकता छान पाच सहा मिनिटं मी मीडियम फ्लेमवर छान गोल्डन रंग येईपर्यंत कुरकुरीत असे वडे तळून घेतलेले आहेत. हा तुमचा पोटभरीचा छान असा नाश्ता तयार होतो. अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकता आपले वडे आतून देखील छान असे तळले गेलेले आहेत. हे वडे तुम्ही असेच देखील खाऊ शकता किंवा सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.